ते त्यांनी आपलं काम प्रामाणिकपणे का पूर्ण केलेले आहे. कधी बंदोबस्त असतील, नांदेडला असेल किंवा इथं इतर पोलीस स्टेशनला असतील, तर त्यांनी ते प्रामाणिकपणे आणि एक कर्तव्यदक्ष, कर्तव्य तत्परतेने काम केलेलं आहे. तर आज म्हणजे एकतीस जुलै रोजी त्यांनी छत्तीस वर्ष सेवा करून रिटायर झाले.
पोलीस पदापासून पी एस आय पदापर्यंत त्यांचं प्रमोशन झालेलं आहे. साहेबांनी हे सगळं करत असताना आमच्या वहिनी लाभावं, आम्हाला त्यांचं मार्गदर्शन असंच अनेक वर्षे मिळावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद.
असं परगेवार सर यांनी आपल्या प्रास्ताविकामधून सांगितलेलं आहे. आजचा हा कार्यक्रम म्हणजे मी सुख आणि दुःखाचा कार्यक्रम असा ते फिरण्यासाठी आणि दुःख याच्यासाठी की आपण छत्तीस वर्षे ज्या ज्या सेवेमध्ये होतो, ज्या आपल्या सहकार्यासोबत होतो, त्या सर्वांना सोडून आपण जात आहोत याचं दुःख म्हणून असा हा.